नमस्कार, माझं नाव मिताली परशुराम सोळंके व मी वर्ग नऊ फ मध्ये शिकते. वर्ग शिक्षिका सौ भावसार मॅडम. काही दिवसांपूर्वी मी शाळेतून येताना आमच्या आमच्या शेजारच्या काकूंनी खाली पटांगणात भाज्याचे कचरे व प्लास्टिक, घरातले कचरा टाकला. मी त्यांना म्हटले, काकू, हे तुम्ही काय करताय ते आणि का टाकताय? त्या मला म्हणाल्या, मी काही टाकू, तुला काय आणि तुझ्या कचऱ्यानं काय होतं? मी त्याला मी त्यांना उत्तर दिले, याच कचऱ्याने डेंगू व मलेरियाचे मच्छर बनतात व तेच तुम्हाला चावतात आणि मग तुम्ही बिमार त्यानेच पडतात. आपल्या कॉलनीमध्ये घंटागाडी येते, त्याचा वापर करावा व याच कचऱ्याने याच कचऱ्याने जमिनीचं प्रदूषणही होतं.